नमस्कार. स्वस्थ आणि मस्त माझे तरुण मित्र मैत्रिणींनो, आपण आहाराबद्दल खूपच सिरियसली बोललो. भगवद्गीतेच्या श्लोकांचाही आपण संदर्भ घेतला आणि आहार कसा असावा याबद्दल बोललो. आता मला एक प्रश्न नेहमी पडतो आणि आपण म्हटलं सुद्धा की बाहेरचं अन्न आपल्याला नको आहे, तर एक प्रश्न नेहमी पडतो की स्वयंपाकाचा एवढा आळस का आहे? स्वयंपाक, पाककला ही कला आहे, ही कृती इतकी सुख देणारी आहे. विशेषतः आपल्या प्रेमळ माणसांसाठी स्वयंपाक करणं, आपल्या प्रेमळ माणसांसाठी, आपल्या मुलांसाठी आपल्या हाताने स्वयंपाक करणं आणि त्यांनी प्रेमाने जेवणं आणि ते अन्न त्यांना पुष्टी देत आहे, त्यांना तुष्टी देत आहे, त्यांचं शरीर बनत आहे, त्यांचं आयुष्य वाढतं आहे. असं सगळं असताना मला स्वयंपाकाचा का बरं आळस आहे? हे लहानपणापासूनच आपल्याला घालायला हवं की नाही, मी मुलगी आहे म्हणून आणि मग केलं म्हणून स्वयंपाक कुठे बिघडलं, चुकलं काय त्याच्यामध्ये? चूल आणि मूल केलं तर त्याच्यात वाईट काय आहे? आणि नुसतंच ते करा असं नाहीये, कारण आत्ताची आपली स्वयंपाकघरं इतकी वेल इक्विप्ड आहेत, इतकी चांगली आहेत, इतकी वा सोयीची आहेत, इतका वेळ वाचवणारी आहेत, इतका कमी मेहनतीची आहेत. मग असं असताना मला स्वयंपाकाचा आळस का येतो? मी माझ्या माणसांसाठी प्रेमाने का स्वयंपाक करू नये? आणि जेवायचे खूप प्रकार असायला पाहिजेत असं नाही, जेवायचे रोज रोज व्हरायटी असायला पाहिजे असं नाहीये. हे काही हॉटेल नाहीये. त्यामुळे आपल्या घरामध्ये अगदी साधं सोपं जेवण आणि या जेवणाची सवय लावायला हवी. एकदा मुलांना बाहेरची खाण्याची चटक लागली, एकदा ते चमचमीत आणि वेगवेगळं व्हरायटीज फूड याची सवय लागली की मग त्यांना घरचं जेवण आवडत नाही. म्हणून काही वेळेला आता आपल्याला थोडंसं आग्रहाने का होईना पण मुलांना घरच्या जेवणाची सवय लावायलाच हवी. थोडेसे पहिल्यांदा नाराज होतील, थोडेसे पहिल्यांदा कमी खातील, पण हळूहळू त्यांची गाडी रुळावर येईल आणि जे घरात बनलंय, जे सगळ्यांसाठी बनलंय तेच खायचं आहे, तेच अन्न माझ्यासाठी चांगलं आहे हे त्यांना समजायला लागेल. त्यामुळे आपल्याला आळस नाही करायचा आहे. आणि खूप खरं खरंच काही नाहीये. एकदा म्हटलं मी तसं की स्वयंपाकघराचं आपलं इतकं छान वेल इक्विप्ड असतं. आता सगळ्यांची स्वयंपाकघरच इंटेरियर करून इतकी सुरेख असतात, इतकी छान असतात. पूर्वीसारखं असं काही रामरगाडा, पसारा, घाण काहीच नसतं. अतिशय स्वच्छ स्वयंपाकघर असतात. आपल्याला फक्त थोडंसं आहारविषयक ज्ञान असायला हवं.
तर सकाळचा शक्यतोवर आहार मोठ्या माणसांसाठी न केला ब्रेकफास्ट तर उत्तम. लहान मुलांना रेडी ब्रेकफास्ट म्हणजे तुम्ही चांगले पौष्टिक लाडू करून ठेवले, दर आठवड्याला एक प्रकार काहीतरी करून ठेवला तर तुमचं काम होऊन जातं. आठवड्यातनं एकदा तुम्ही वेळ दिलात, बेकिंगचा डे आहे म्हणा किंवा लाडू करून ठेवलेत म्हणा किंवा चिवडा करून ठेवलाय म्हणा, काहीतरी असं पौष्टिक काहीतरी चांगलं करून ठेवलं मुलांसाठी, बा-, भाजणीचं थालीपीठाची भाजणी करून ठेवली आहे, तर अशा तऱ्हेने आठवड्याचे एकदा आपण कुकिंगसाठी वेळ दिला आणि जे रेडी ब्रेकफास्टला तुमच्या डब्यामध्ये काहीतरी बनलेलं आहे ते प्लस फळं आणि मोठ्या माणसांनी नुसतीच फळं, अशा तऱ्हेने जर आपण ब्रेकफास्टचा प्लॅन केला आणि पटकन जेवण दहा वाजता तुमचं जेवण झालं पाहिजे, main meal of the day. ते मुलं शाळेत जाणार आहेत, कॉलेजला जाणार आहेत, जिथे तुम्ही ऑफिसला जाणार आहात, so main meal of the day घरामध्येच पटकन आणि दोन किंवा तीन प्रकार पण ताजे. आपल्याला जसं श्रीकृष्णाने म्हटलंय यात यामम गतरसम नको, ताजं आत्ता बनवलं आत्ता खाल्लं. तर दहाच्या दरम्यान आपण व्यवस्थित ताजं अन्न आणि दोनच प्रकार, भाकरी भाजी आहे, पोळी भाजी चटणी कोशिंबीर आहे, असं काहीतरी दोन तीनच प्रकार, जास्त प्रकार करायचेच नाहीत मुळे. जे कराल ते अत्यंत साधं, चांगलं, चविष्ट, स्वादिष्ट, पौष्टिक, सात्विक असं जेव्हा तुम्ही कराल आणि अ, अ, पचायला सोपं असं जर आपण अन्न केलं तर त्याला त्रास पण नाही लागत करायला जास्ती. त्यामध्ये भरीत आहे, कोशिंबीर आहे, म्हणजे एक काहीतरी कच्चं आहे ज्याच्यात तुम्हाला फार काही शिजवायचं करायचं कामच नाहीये. एक आहे ताक, एकच भाजी करायची आणि पोळी किंवा भाकरी करायची आहे, झाला main meal of the day. याच्यात आणखी काय पाहिजे आहे? दुपारी काहीतरी प्यायला दिलं तुम्ही, प्यायला करून ठेवलं काहीतरी छानपैकी, ताक आहे, लस्सी आहे, मिल्कशेक आहे मुलांसाठी स्पेशली, असं काहीतरी केलं. मोठी माणसं असतील तर बाहेर असतील तर शहाळं प्यायले, रसा उसाचा रस प्यायले, काहीतरी थंड प्यायले, ताक प्यायले आणि मग संध्याकाळी सहाच्या दरम्यान पुन्हा एकदा ताजं जेवण, पण ते सुद्धा दोनच प्रकार, जास्ती प्रकार नाही. कढी खिचडी आहे, पालेभाजी भाकरी आहे, पुलाव, वेगवेगळे पुलाव आणि सूप आहेत, पराठे केले आहेत, वेगवेगळी थालीपीठं केलेली आहेत, असं काहीतरी वन डिश मील असं तुम्ही जर प्लॅन केलं तर संध्याकाळचं जेवणही खूप काही अगदी कधी वाटलं तर पावभाजी, त्यातली भाजी तरी आपण घरात केलेली असते, पाव आणले तर चला ठीक आहे, पण पावभाजी अशा तऱ्हेने आपण काहीतरी वन डिश मील आहे, इडली चटणी आहे, डोसे आहेत, घरामध्ये केलेल्या अशा कुठल्या तरी एक दोन प्रकार. ती खूप जास्ती प्रकार जेवताना लागतच नाही. Too many dishes too many diseases, म्हणून आपल्याला खूप प्रकार करायचे नाही आहेत. हे हॉटेल नाही आहे.
आज पोहे केले, उपीट केलं, मला लोक सांगतात नाश्त्याला काय केलं, सात दिवस सात प्रकार. अरे हे काय हॉटेल आहे का? नाही. साधे साधे प्रकार, जेवणाचे साधे प्रकार, साधं जेवण, फक्त ताजं, सात्विक. आणखी एक तुम्हाला सांगावं लागेल की ऑर्गॅनिक. मग ऑर्गॅनिक गहू कुठे मिळतो, ऑर्गॅनिक ज्वारी कुठे मिळते, गूळ कुठे चांगला मिळतो, हम्म, दूध गाईचं चांगलं कुठे मिळेल. अशा तऱ्हेने हे मात्र थोडी तुम्हाला मेहनत करावी लागेल की जिथून जिथून तुम्हाला ऑर्गॅनिकली ग्रोन आणि रसायनमुक्त असं अन्न मिळेल, अशा भाज्या मिळतील, अशी फळं मिळतील, एवढं लक्ष ठेवायचं आणि ते आणायचं. आणि स्वयंपाकाचा आळस नाही. वाटलं तुम्हाला कंटाळवाणं काम, हे ना सग लहानपणापासून असं असतं की स्वयंपाक म्हणजे हॅ हे काय, मी काहीतरी शिकीन, मी डॉक्टर होईन, मी इंजिनियर होईन, मी सॉफ्टवेअर, मी मॅनेजर होईन, मी हे होईन, असं नाही. लहानपणापासूनच आपल्याला ते घातलं पाहिजे की स्वयंपाक करणं, कारण आपल्याला खाणं हे महत्त्वाचं आहेच ना. एकही दिवस आपला न खाता जात नाही आहे. त्यामुळे खाणं हे आपल्याला आयुष्यभर करायचंच आहे आणि मग त्याचा आळस करून काय करणार आहे. त्याच्यामुळे खाणं, आणि जर माझ्यासाठी मी खाणं स्वयंपाक करते आहे तर माझ्याबरोबर मुलगा आणि नवरा, आणखी कोणी घरात असेल तर चार माणसांचं, एका माणसाचं केलं तिथे चार माणसाचं केलं. त्यामुळे तो ॲटिट्यूड स्वयंपाकाकडे बघण्याचा हा बदलायला हवा, त्याचे प्रकार सिम्प्लिफाय करायला हवेत, म्हणजे स्वयंपाकाचा आळस येणार नाही. आपण स्वयंपाकघरं तर अगदी वेल इक्विप केलेलीच आहेत, स्वच्छ केलेली आहेत, छोटी केलेली आहेत, छान केलेली आहेत. त्यामुळे स्वयंपाकघर तर चांगलं आहे. आता स्वयंपाकाकडे बघण्याची दृष्टी आपल्याला बदलायला हवी, कारण ते अत्यंत गरजेचे आहे. कारण मी, माझं कुटुंब, माझे जर सिनियर सिटीजन असतील तर त्यांच्यासाठी आहार हा महत्त्वाचा आहे. माझ्याकडे वाढती मुलं असतील वाढत्या वयाची तर त्यांच्यासाठी सुद्धा आहार हा महत्त्वाचा आहे आणि आमच्यासाठी तर आहेच आहे. त्यामुळे आहार हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणून आहाराचं व्यवस्थित नियोजन, साधं सोपं, दोनच प्रकार. हां, त्यामध्ये आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दर महिन्यात एक सण असतोच आणि प्रत्येक सणाला काय विशेष करायचं हेही असतं. मग ते त्या दिवशी करा ना. महिन्यातून एकदा दोनदा जेव्हा सण असतात तेव्हा जरूर पूर्ण जेवण करा, कोणाची तरी मदत घ्या हवी तरी, आणि पूर्ण जेवण करा आणि मजा करा. पण एरवी जेवायला अगदी साधं जेवण, दोन किंवा तीन प्रकार, फक्त ताजे, सात्विक, पौष्टिक असे असायला हवे. सो स्वयंपाकाचा आळस करायचा नक्कीच नाही. मस्त स्वयंपाक करायचा, फार मजा येते. तुम्ही भांडी बदला, तुम्ही सर्विंग वेअर्स बदला, तुम्ही जेवणाच्या प्लेट्स बदला, तुम्ही जेवणाच्या त्याच्याकडे ना दृष्टीच बदलायला हवी की जेवण हा आनंदाचा, हा तृप्तीचा विषय आहे. त्यांनी माझी पुढची पिढी घडती आहे, त्यांनी माझी मागची पिढी अधिक स्वस्थ आणि चांगली राहतीये, त्यांचं हॉस्पिटलायझेशन वाचतंय, लागणार नाहीये त्यांना, ते हेल्दी राहतील. एवढे जर फायदे आपण बघितले तर मला स्वयंपाकाचा आळस करायचं काय कारण आहे?
तर आपण उद्यापासून आपल्या स्वयंपाकघरामध्ये सहज, साधा, सोपा, ताजा आणि पटकन होणारा असा मस्त स्वयंपाक करूया आणि पाहूया आपल्या घरातल्या लोकांच्या मनातला चेहऱ्यावरचा आनंद, आपल्या मनामध्ये वाटणारं समाधान आणि त्यांचं पुढचं आयुष्य आरोग्यसंपन्न जाण्यासाठी आपण केलेली मेहनतीची सार्थकता. चला तर आपण स्वयंपाकाकडे बघण्याची दृष्टीच बदलूया. सहज आणि आनंदाने स्वयंपाक करूया आणि आपल्या घरच्या माणसांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि तृप्ती याचा आनंद घेऊया. धन्यवाद.